डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
आपल्याला थोडा त्रास देतो.
हां सर.
आपल्याला असं विचारायचं होतं की ग्रामीण भागामध्ये अनेक वेळेला पॅरालिटिक अटॅक येतो, त्याला लकवा मारणे म्हणतात. आणि मग ग्रामीण भागामध्ये अशी एक अलीकडं प्रथा आहे, ती आज ना उद्या संपेलसुद्धा, परंतु कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एके ठिकाणी लोक जातात आणि तिथं इंजेक्शन घेऊन येतात. तर त्या इंजेक्शनच्या वेळेला ते असं सांगतात डॉक्टर की 10 दिवसांनी या. तर हे सगळं काय आहे नेमकं?
सर, <clears throat> लकवा याचा अर्थ काय? लकवा याचा अर्थ मेंदूतला ठराविक रक्त, मग ठराविक भाग हा रक्त न पोचल्यामुळं निकामी होतो.
बरोबर.
समजा उजव्या बाजूला मेंदूला इजा झालेली आहे तर डाव्या बाजूचा भाग निकामी होतो.
बरोबर.
तर आता किंवा डाव्या बाजूला इजा झाली असेल, उजव्या बाजूचा भाग निकामी होतो. आता निकामी व्हायला तीन कारणं आहेत. त्या भागाला रक्तपुरवठा होत नाही ह्याला तीन कारणं आहेत. शेवटी रक्तपुरवठा कोण करतं? रक्तवाहिनी.
बरोबर.
रक्तवाहिनीचं नुकसान कसं होणार? एक, रक्तवाहिनी फुटली. दोन, रक्तवाहिनीत गुठळी झाली. तीन, रक्तवाहिनी बाहेरून दाबली गेली.
बरोबर.
हे तिन्हीपैकी कुठलं तरी कारण व्हायला पाहिजे.
बरोबर.
रक्तवाहिनी फुटली, कोणीही त्याला वाचवू शकणार नाही.
बरोबर.
मोठी रक्तवाहिनी फुटली असेल तर मग हे जे आपण म्हणतो ना की तुम्ही पहिले 8-10 दिवस माझ्याकडे येऊ नका आणि नंतर मग माझ्याकडे या, कारण ते 8-10 दिवसात तो माणूस मरून जातो.
बरोबर.
ज्याला लकवा मारलेला आहे आणि रक्तवाहिनी फुटलेली आहे तो मरून जातो. आता राहिली दोन माणसं, दोन जातीची माणसं की जिथं गुठळी झालेली आहे आणि तिसरं म्हणजे रक्तवाहिनी दाबली गेलेली आहे.
बरोबर.
आता रक्तवाहिनी ही दोन्हीही रोजच्या औषधांनी, डॉक्टरी औषधांनी हळूहळू हळू 6 महिने, वर्षभरात, 2 वर्षात ते बरे होत जातात.
बरोबर.
निसर्गाचा नियम आहे. मग त्याचा ही जी गोष्ट आहे की निसर्गानं बरं होणारी गोष्ट आहे आणि ॲलोपॅथी ताबडतोब तुम्हाला बरं करू शकत नाही. तर माणसाला एक समाधान काहीतरी मिळावं की आम्ही आमच्या पेशंटसाठी काहीतरी केलं, म्हणून ते असं गावठी डॉक्टरांच्याकडे जातात आणि ट्रीटमेंट घेतात. त्या ट्रीटमेंटचा माझ्याकडनं जेवढं मला ज्ञान आहे, एक पैसाही फायदा नाही. ही लुबाडणूक मला वाटते. मला काय मला याच्यात बरं शासकीय दृष्टिकोनातनं किंवा वैद्यकीय दृष्टिकोनातनं याचा लेखी पुरावा कुठेही आलेला नाही.
बरोबर.
त्यामुळं मी गप असेल.
बरोबर. Thank you doctor.
Okay sir.
यामुळं अनेक लोकांची लुबाडणूक थांबेल आपल्या या प्रबोधनामुळं. याबद्दल मनपूर्वक आभारी आहे.
Okay sir.